मित्रांनो, तोडणी चालू आहे. आपण जे नियोजन केलं होतं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. फळ फुकणाऱ्या आळीवर असू दे किंवा आपण बुरशीनाशकाचा योग्य वापर असू दे, सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. आपल्या व्यापाऱ्यांना वांग्याची पाटीची भरणी केलेली आहे. कशी क्वालिटी केली आहे बघा.
हो दे रे.
सुंदर अशी भरणी केलेली आहे पाटीमध्ये शेतकरी मित्रांनो. 100 किलोच्या आसपास वांग्याची भरणी केलेली आहे पाटीमध्ये. हे आठवडी बाजार करणारे आहेत सांगलीचे व्यापारी जीवन हिप्परीकर. सुंदर असे हिप्परकर अशी वांगी भरतात आणि व्यापार आणि त्यांचे व्यवहारही 100% चांगला आहे. आणि आज आपले कारले तोडणी पण शेतकरी मित्रांनो चालू आहे. आपल्या प्लॉटवरती कारल्याचा प्लॉटवरती कंपनीनं कार्यक्रम ठेवला, तो बी सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटमध्ये कारल्या पिकामध्ये उपस्थिती दाखवली आणि सुंदर नियोजनाबद्दल शेतकरी मित्रांनी शेतकऱ्यांनी कौतुक करून आपल्या प्लॉटवरती गेलेले. कंपनीचे बी प्रतिनिधी जोरात कार्यक्रम संपन्न झाला. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवरती आपल्या कारले पिकाचे जे कार्यक्रमाचे व्हिडिओ आहेत ते सर्व शेतकरी मित्रांनो आहेत. आणि आपल्या कारले पिकाची क्वालिटी बघा मालाची जबरदस्त. हे आपण BSF कंपनीचं रुशान वाण लावलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आज आपली वांगी तोडणी आणि कारली तोडणी दोन्ही शेतकरी मित्रांनो चालू आहे. सुंदर असं माल पण आपण पावसाळ्या हंगामामध्ये निघलेले आहेत. आणि आपली आता कारल्या नेण्यासाठी आपल्याला गाडी पण आलेली आहे. सुनील कोळी होय. आपण होलसेल जाग्यावरच कारले देतो. आता व्यापाऱ्याची गाडी पण शेतकरी मित्रांनो आलेली आहे. मालाची क्वालिटी सुंदर असल्यामुळे शेतकरी मित्रांनो जाग्यावरतीच आपली माल नेण्यासाठी व्यापाऱ्यांची रांग लागलेली असते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईव्ह थांबवतो. वांगी बांधणीसाठी शेतकरी मित्रांनो कसे जुगाड चालू आहे बघा व्यापाऱ्याची.
काय कट लावली काय?
आणि कारल्याची क्वालिटी असल्यामुळे शेतकरी मित्रांनो जाग्यावरती व्यापारी नेत आहेत. इनाम धामणीचे सुनील कोळी.
छोटा दिनाला सांगा, छोटा ती
छोटा हत्ती नवीन त्यांनी गाडी घेतलेले होलसेलर आहेत.
फक्त कारल्यासाठी,
कोबी, फ्लावर, वांगी होलसेलर व्यापारी आहेत.
तुमच्यापेक्षाच खाली गेले.
फक्त कारल्यासाठी म्हणा.
इनाम धामणीचे कोळी, सुनील कोळी.
पप्पा सगळ्यांनी गडबड बोलून गोड बोलते लावते कामाला.
त्यांनी कॅरीबॅग बांधून स्वतः उचलून ठेवतात शेतकरी मित्रांनो. म्हणजे त्यांचा शेतकऱ्यांना दमवण्याचे पण शेतकरी मित्रांनो त्यांचे काही नाही. आता बांधते अजून वजन केली नाहीत, वजन केली नाहीत.
फक्त कॅरी फक्त हात केले.
नाही नाही, वजन केली नाहीत साहेब, नाही वजन केली. नवीन आले शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा आणि मी लाईव्ह थांबवतो शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.
पण का कारली वजन
पोरगा मामा.